गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत आणि देवपूजेची टाईम झाली मैत्रिणींनो माझी. फुलं आणलेत आज, भेटले फुलं. मध्ये मध्ये एकदा पाऊस पडला ना त्याच्याने. घास आणलं होता आज, टाकून राहिलं घास. हळदीमध्ये गहू गेलेत, कुंकामध्ये सुद्धा गहू गेलेत. कशी काढावं ते गहू तांदूळ सगळं एकच झालंय. आज इतकं दमट वातावरण झालंय ना आमच्या इकडं. धड ऊन पण नाहीये आणि धड आबाळ पण नाहीये. रोज असलंच आहे, 8 दिवस झालं. कसला ते पाऊस नाही, नुसतं रोजच घुमटून यायलंय, पाऊस बी पडना. आणि इतकी आगाची आग होईली बाई ह्या असल्या ह्याने, नुसतं घाम यायलाय. आर्द्रता आहे वातावरणामध्ये, नुसतं माणसाला घुमटाल्यावानी होईल. चला मैत्रिणी, कृष्ण राहिला की धुवायचा. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. मैत्रिणी, तुम्ही पण लवकर देवपूजा करत जा. सकाळी सकाळी आंघोळ झाल्या झाल्या लगेच देवपूजा करायची, इतकं छान वाटते, दिवस चांगला जाते आपलं, दुसरं काही नाही. लवकर उठायचं, आपल्याला रुटीन लावून घ्यायचं, आपल्या अंगाला वळण लागते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हरिओम नम शिवाय. शिवशंभो भोळ्या शंकरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, धन दे. चला आता पुष्प वाहूत आपण. पुष्पम समर्पयाते पयामी अक्षताम समर्पयामी. मस्तपैकी फुलं आज निघालेत देवाला किती दिवसांनी. चला आता मैत्रिणी छानपैकी आरती घेऊ. तर सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदन, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम लिंगन अनंत पूजन भावे उवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. चला मैत्रिणी, आता छानपैकी देवपूजा झाली आपली. हे देवा, मला असं इतकं चांगलं आयुष्य दिल्याबद्दल मी तुझी खूप खूप ऋणी आहे. तुझे असा सदैव पाठिंबा माझ्या पाठीशी राहू दे देवा. कशी वाटली मैत्रिणींनो देवपूजा? बघा भोळा शंकर विठुराया. रोज देवाला मैत्रिणींनो कृतज्ञता व्यक्त करायची. हे देवा, मला तू इतकं सुंदर आयुष्य दिल्याबद्दल मी तुझी ऋणी आहे. मी तुला म्हणजे तुझ्याबद्दल मला खूप छान वाटतंय, असं ऋण व्यक्त करायचे रोज देवापुढे बसून. चला मैत्रिणींनो, बघा हे कसं मिक्स झालंय बघा. मी गहू तांदळा ह्याच्यात कुंकामध्ये गहू गेलेत, तांदूळ गेलेत, हळदीत पण झाले. तुळशीला पाणी घालते मैत्रिणींनो. तुळस आता मी कटिंग करणार आहे तुळसची. त्याच्यात माती पण कमी झाली, तुळशीला माती आणावं लागल. आमच्या इथं माती नाही, नुसता मुरुम असल्यावर इथे थोडी आणावं लागेल, कुठून तरी आणावं आता. चला मैत्रिणींनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.